नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अनामिकाचा खरा चेहरा आता समोर आलेला असतो. ती फोनवर बोलत असते की काही झालं तरी मी विसरणार नाही, कॉलेजच्या वेळेस त्यांनी जो माझा अपमान केलेला आहे ती बदल्याची आग अजूनही आहे आणि हा संसाराचं नाटक करून मला खूप कंटाळा आलेला आहे. संसार संसार खेळून आता कसं त्या सोहमची मी वाट लावते ना बघच तू. तर मात्र ती पुढे म्हणते, तू काळजी करू नको, मी सध्या शांत आहे, पण मात्र मी त्याला सोडणार नाही, माझा बदला पूर्ण केल्याशिवाय मी काय शांत बसणार नाही. त्यानंतर मात्र ती फोन ठेवते आणि तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता सोहम तिला पुन्हा व्यवस्थित वागण्याचा प्रयत्न करतो, तिला मनवण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता अनामिका सतत त्याच्यावर चिडत असते. मी तुला विचारते का तू कुठे चालला आहे, मग माझी मी जाईल आणि तू विचारण्याची किंवा सांगायची गरज नाही, असं म्हणून ती रागातच तिथून निघून जाते. दुसरीकडे अद्वैतच्या रूममध्ये त्याची आई येते आणि बोलू लागते की मला आनंदच आहे तुम्ही दोघं या केसवर काम करता आहे, पण जरा सांभाळून, असं म्हणून आता ती अद्वैतला सांगते आणि चल लवकर, सगळेजण नाश्त्याला तुझ्यासाठी वाट बघता आहे. त्यानंतर मात्र अद्वैतही तयारीत असतो, तो म्हणतो हो हे काय झालंय माझं, आणि असं म्हणून तो मात्र आई सोबतच नाश्त्याला निघून जातो. दुसरीकडे आबा आता प्रसाद आणून देतात आणि अजून अद्वैत आला नाही का नाश्त्याला असं विचारतात. अद्वैत पायऱ्या उतरत असतो, हे काय आबा मी आलो, आणि असं म्हणत तो शुभप्रभात म्हणतो. त्यानंतर आता सगळेजण नाश्ता करायला बसतात. दुसरीकडे राहुल मात्र कॉफीसाठी त्याच्या बायकोला खुणवतो की तू अद्वैतला कॉफी दे, तर लगेचच ती उठणार इतक्यातच अद्वैत म्हणतो की मला आज कॉफीच नको आहे का काकी, आणि त्यामुळे रजनी मात्र शांत होते, याला कॉफी नको आहे म्हणून. आणि इकडे राहुल आणि त्याच्या आईचा प्लॅन फेल होतो. दुसरीकडे मात्र कला आता त्याला बोलवायला येते, माझं झालेलं आहे, आपण निघायचं का? तर आता मात्र सरोजचं लक्ष तिच्याकडे जातं. तर आता लगेचच अद्वैत म्हणतो हो निघूया, येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत, पण आपण कसा शोध लावायचा असं कला म्हणते. तर मात्र अद्वैत म्हणतो मला आता असं वाटतं आहे की आपण सगळ्यांची झडती घ्यायला पाहिजे. तर दुसरीकडे सरोज तिच्या एका स्टाफला सांगते, कला अद्वैत मिळून झडती घेणार आहे आणि त्यामध्ये माझं नाव अजिबात आलं नाही पाहिजे. हे मात्र बोलताना कला ऐकते आणि आता सरोज मात्र प्रचंड घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.